गृह मंत्रालयाद्वारे देशातील सर्व राज्यांना उद्या सात मे दोन हजार पंचवीस रोजी मॉकड्रिल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. तर मॉकड्रिल हा शब्द आपण म्हणजे कोणी ऐकला असेल किंवा बऱ्याचशा नागरिकांना, लोकांना हा शब्द काय आहे माहीत नाही. याचा पहिला जो वापर आहे तो एकोणीसशे एकाहत्तरच्या लढाईच्या अगोदर केला होता. तर मॉकड्रिल म्हणजे काय असतं की जर समजा एखाद्या शत्रू राज्य देशानं एखाद्या शहर किंवा गावावर हल्ला केला तर तो सामान्य जनतेला त्या हल्ल्यातून कसं वाचवायचं किंवा त्यावेळेस क त्या परिस्थितीला कसं तोंड द्यायचं याचं प्रशिक्षण हे मॉकड्रिलमध्ये केलं दिलं जातं. तर मॉकड्रिलमध्ये काय आहे की नागरिकांना अलर्ट राहण्यासाठी एक सायरन वाजवला जातो. सायरन वाजला <clears throat> की त्यावेळेस नागरिकांनी ऑफिसमध्ये किंवा बिल्डिंगमधून खाली यायचं, पार्किंगला यायचं आणि एक म्हणजे सेफ ठिकाणी जाऊन उभं राहायचं असतं. रस्त्यावर कडक बंदोबस्तामध्ये पोलिसांसोबत इंडियन आर्मीचे जवान देखील दिसतात. तर मॉकड्रिलमध्ये काय असतं, नागरिकांनी घाबरून न जाता पोलिसांना किंवा होमगार्ड्सला, आपले जे सुरक्षा यंत्रणा असती त्यांना म मदत करणं आणि शिस्तीनं मॉकड्रिलचं पा पा म्हणजे पालन करणं हे एक प्रकारे ह्या मॉकड्रिलमध्ये शिकवलं जातं. म्हणजे थोडक्यात काय की समजा एखादं ज्यावेळेस युद्धजन्य परिस्थिती असते आणि त्यावेळेस शत्रू राज्य काय, शत्रू देश काय करत असतो की विमानं असतात त्यांचे, ड्रोन्स असतात, क्षेपणास्त्र असतात, तर ते दुसऱ्या देशातील म्हणजे ज्यांच्यासोबत युद्ध आहे त्यांच्या महत्त्वाच्या राज्य राज्यांवर, महत्त्वाच्या शहरांवर, महत्त्वाच्या ठिकाणांवरती ते हल्ला चढवत असतात आणि तो हल्ला एकंदरीत असा एकदम अचानक असतो आणि त्यावेळेस मग नागरिकांना सेफ राहण्यासाठी किंवा पटकन आपण त्याच्यातून आपला जीव वाचवण्यासाठी हवे ते शक्य प्रयत्न करण्याचं प्रशिक्षण हे थोडक्यात मॉकड्रिलमध्ये दिलं जातं. आता मॉकड्रिलमध्ये काय असतं की सर्वात प्रथम ज्यावेळेस शत्रू देशाचं एखादं विमान असेल किंवा ड्रोन असेल, क्षेपणास्त्र असेल, ते जर आलं तर त्यासाठी एक सायरन वाजवला जातो आणि तो सायरन वाजवला की पटकन नागरिकांनी शिस्तबद्ध पद्धतीने सेफ ठिकाणी म्हणजेच इमारत असेल तर पार्किंगला येऊन थांबायचं असतं. आणि त्यानंतर ज्यावेळेस दुसरा सायरन वाजतो तर त्यावेळेस त्या सायरनचा अर्थ असा असतो की आता धोका टळलेला आहे आणि ज्या काही लोकांना दुखापत झालेली आहे किंवा काही झालेलं असेल तर त्यांना मेडिकल म्हणजे मेडिकल फॅसिलिटी प्रोव्हाइड करणं किंवा त्यांची दक्षता घेणं हे नागरिकांनी करायचं असतं. त्यानंतर आता दुसरा प्रश्न हा की खरंच जे भारत पाकिस्तान युद्ध आहे ते आता होणार आहे का? म्हणजे जे परंपरा पारंपरिक म्हणावं लागेल युद्ध जे भारताचं आणि पाकिस्तानचं आहे ते खरंच होईल का? तर आता ज्यावेळेस आपला पहलगाममध्ये बावीस तारखेला हल्ला झाला होता, तर आज पाच तारीख आहे, एक चौदा पंधरा दिवस झाले आहेत. आणि जर असं म्हटलं तरी पण हरकत नाही की आपलं बावीस तारखेपासूनच पाकिस्तानसोबत युद्ध चालू झालेलं आहे. ते युद्ध पाण्याचं युद्ध असेल, पाणी स्वरूपात असेल, आर्थिक स्वरूपात असेल, त्यानंतर अनेक गोष्टींच्या स्वरूपात आहे. आता तुम्हाला एक थोडंसं सांगते की बरेचसे लोक म्हणत होते की भारत चिनाब नदीचं पाणी थांबवू शकत नाही, भारताची तेवढी क्षमता नाही. तर आज तुम्ही पेपरचे जर बातम्या बघितल्या तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाकिस्तानची मध्ये जेव्हा चिनाब नदी एंट्री करते किंवा चिनाब नदी ही कोरडी पडलेली आहे तिकडं, म्हणजे भारतामध्ये ती क्षमता आहे की भारताने पाकिस्तानसाठी जे चिनाब नदीचं पाणी जातं तर ते थांबवलेलं आहे. त्याच्या अगोदर भारतानं काय केलं होतं, झेलम सतलज नद्यांचं पाणी सोडून दिलं होतं, पूर्ण पाकिस्तान पाण्यामध्ये होतं. तर अशा पद्धतीने भारत हा पाकिस्तानवर प्रचंड प्रमाणात ताण देतोय. आता दुसरी गोष्ट, दुसरं युद्ध काय आहे, जे आपलं एल ओ सी वगैरे आहे तिथं कंटिन्यू आपल्या बॉर्डरवर फायरिंग होतच आहे. त्यानंतर आर्थिक युद्ध हे जर आपण म्हणायचं म्हटलं तर ते सुद्धा तुम्हाला दोन उदाहरणामध्ये सांगता येईल. आता प भारताचा पाकिस्तानसोबतचा जो व्यवहार होता, जी निर्यात होती, म्हणजे भाजीपाला किंवा गहू असेल, डाळ असेल, ज्या काही खाद्याच्या गोष्टी आहेत, म्हणजे ज्या आपल्या डेली यूजसाठी ज्या गोष्टी लागतात खाण्यासाठी, जवळजवळ पाच सहा हजार कोटींचा व्यवहार पाकिस्तानसोबत भारताचा होत होता. आणि भारताने जेव्हापासून हा पहलगाम अटॅक झाला आहे तेव्हापासून हा जो व्यवहार आहे, ही जी देवाणघेवाण आहे ती पूर्णतः बंद केलेली आहे. आणि त्यामुळे आता सध्या पाकिस्तानला खाण्यासाठी गहू म्हणा किंवा खाण्यासाठी भाजीपाला जो आहे तो सध्या पाकिस्तानला हा भारताकडून भेटत नाही आहे. आणि पाकिस्तानचा जर नकाशा तुम्ही बघितला तर अफगाणिस्तान त्यांना ह्या गोष्टी देऊ शकत नाही, बलुचिस्तान देऊ शकत नाही, इंडोनेशिया देऊ शकत नाही. त्याच्यामुळे पाकिस्तानला भाजीपाला आणण्यासाठी थेट दुबईत जावं लागतंय. म्हणजे जर शंभर रुपयाची गोष्ट असेल तर ती दुबईकडून त्यांना जवळजवळ तीनशे रुपयाला गोष्ट घ्यावी लागत आहे. म्हणजे पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे त्याच्यावर प्रचंड प्रमाणात ताण हा पडत आहे. आता दुसरी गोष्ट की युद्धासाठी पाकिस्तान हे खूप घाबरलेलं आहे. पाकिस्तानना असं वाटतंय की आता ब भारतीय विमानं आपल्यावर हल्ला करतील का काय. आणि त्याच्यासाठी जे प प्रत्येक म्हणजे ठिकाणी काय असतं, तीन लेवलचं अलर्ट असतात. म्हणजे जे विमानांचे जे क्षेपणास्त्र असतात किंवा विमान ड्रोन असतात त्यांचे तीन अलर्ट असतात. पहिल्या अलर्टमध्ये काय असतो की पायलट आपला तिथं असतो आणि ज्यावेळेस त्याला पहिला अलर्ट वाजतो तेव्हा पायलट हा विमानामध्ये जातो, इंजिन चालू करतो आणि रेकी करतो. दुसरा अलर्ट असा असतो की पायलट हा विमानामध्येच असतो आणि ज्यावेळेस अलर्ट वाजतो तेव्हा तो डायरेक्ट इंजिन चालू करतो आणि रेकी चालू करतो. तर पहिल्या अलर्टमध्ये जवळजवळ दहा मिनटं लागतात, दुसऱ्याला आठ मिनटं लागतात. परंतु आत्ता पाकिस्तान हा अलर्ट थ्रीवरती आहे. म्हणजे काय की म्हणजे त्यांचे जे महत्त्वाचे एअरपोर्ट्स आहे, जसं की लाहोर एअरपोर्ट झालं, वेगवेगळे एअरपो एअरपोर्ट्स आहेत, त्याच्यावरती विमानं हे सारखे रेकी करत आहेत. म्हणजे एक विमान जवळजवळ त्याचं जे पेट्रोल असतं किंवा जे डिझेल पेट्रोल असतं ते चार तास ते विमान चालतं. म्हणजे तो पायलट ते विमान चार तास एअरपोर्टच्या वरती रेकी करत असतं आणि त्याच्यासाठी प्रचंड प्रमाणात त्यांचं जे इंधन असतं ते वाया जातं आहे, पायलट थकतो आणि त्या चार तासानंतर दुसरं विमान हे रेकी करतं. तर यामध्ये विमानाची लाईफ कमी होते, त्यानंतर त्यांचा जो साठा आहे, इंधन साठा आहे तो कमी होतो. आणि दुसरी गोष्ट, युद्ध न करता पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर इतका प्रचंड प्रमाणात खर्च होतोय. आता दुसरी गोष्ट की युद्धाची तयारी हे पाकिस्तान करत आहे. आता तुम्ही काल परवा न्यूज वाचली असेल की एल ओ सीवरती पाकिस्तानने फायरिंग केली, तर मग अब क्या होगा, अब क्या होगा, तर करू द्या ना. त्यांची जी माल असेट्स आहेत, युद्धासाठी लागणारे जे असेट आहेत ते संपत आहेत, ते कमी होत आहेत आणि त्यासाठी ते वेगवेगळ्या देशांकडून जे चांगले असेट्स आहेत, युद्धासाठी लागणारे गोष्टी आहेत ते घेत आहेत. आता चीन हा पाकिस्तानला पाकिस्तानला भरपूर मोठ्या प्रमाणात मदत करणारा आहे देश आहे आणि एक एक विमान जर घ्यायचं तर पाचशे सहाशे कोटीला एक विमान असतं आणि चीन भरघोस प्रमाणात देऊ शकतो, परंतु चायना माल हा कसा असतो आपल्याला पण माहिती आहे आणि त्यामुळे युक्रेन वगैरे ह्या वेगवेगळ्या देशांकडून पाकिस्तान आता सध्या युद्धाची सामग्री गोळा करत आहे आणि त्याच्यामध्ये पाकिस्तानचा प्रचंड प्रचंड मोठ्या प्रमाणात खर्च होत आहे आणि पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवर हा प्रचंड मोठा दबाव हा येत आहे. तिथे भयंकर अशी महागाई वाढलेली आहे आणि याच पद्धतीने म्हणजे आता सध्या युद्ध अशा पद्धतीने चालू आहे की पाकिस्तानची प्रचंड प्रमाणात कोंडी करण्याचं काम हे करण्यात आलेलं आहे, जेणेकरून ज्यावेळेस ॲक्च्युअल युद्ध चालू होईल त्यावेळेस पाकिस्तानमध्ये थोडासुद्धा त्राण उरलेला नसेल ते युद्ध हे करण्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाकिस्तान खूप घाबरलेलं आहे, कारण पाकिस्तानकडे तितकी काबिलियत, तितकी क्षमता नाही आहे की त्या तो भारताला भारताचा मुकाबला करू शकतो. तर व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की उद्या सात मेमध्ये महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये मॉकड्रिल टेस्ट होणार आहे आणि त्याच्यासाठी अगोदर सायरन वाजवला जाणार आहे, वीज पुरवठा खंडित केला जाणार आहे. अर्ध्या तासाची ही मॉकड्रिल असणार आहे आणि त्यावेळेस नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य करावं असं आव्हानसुद्धा प्रशासनाकडून करण्यात आलेलं आहे. तर आता हा हे जे मॉकड्रिल होणार आहे तर ते कुठल्या कुठल्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे तर ते पाहूया. तर त्याच्यासाठी मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर असे वेगवेगळे जे जिल्हे आहेत त्यामध्ये हे मॉकड्रिल होणार आहे. आता मॉकड्रिलमध्ये त्यानंतर कोणतं कोणतं आहे, तारापूर, ठाणे, पुणे, नाशिक, उरुण, त्यानंतर मलाड, सिन्नर, पिंपरी चिंचवड, छत्रपती संभाजीनगर, भुसावळ, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि ध बाय वायशेत. तर ह्या ठिकाणी हे जे मॉकड्रिल आहे ना ते होणार आहे. तर सर्वांना फक्त एवढंच सांगायचं आहे की घाबरून जाण्याची काही गो जास्त आवश्यकता नाही आहे किंवा ह्या गोष्टीचा खूप बाऊ करावा याची सुद्धा आवश्यकता नाही आहे. आता युद्ध होईलच असं नाही, तर युद्ध जे आहे ते उरी सर्जिकल जी स्ट्राईक केली होती त्या पद्धतीनं होऊ शकतं, पुलवामा अटॅक आहे त्या पद्धतीने होऊ शकतं किंवा क्षेपणास्त्र असतील, विमान असतील, ड्रोन्सचा वापर करून सुद्धा हे युद्ध होऊ शकतं किंवा डायरेक्टली आपले जे बॉर्डर आहे त्याच्यावरती सुद्धा फेस टू फेस हे युद्ध होऊ शकतं. तर अशा पद्धतीने हे युद्ध होऊ शकतं, परंतु याचं म्हणजे खूपच मोठं जास्त काही होईल असं नाही. खूप मोठे मोठे जे तज्ज्ञ आहेत, ब्रिगेडियर्स वगैरे आहेत, त्यांचंसुद्धा हेच आहे की घाबरून जाऊ नका, आऊचाबाऊ करू नका, एखादी गोष्ट खूप हायलाईट करून दाखवू नका, जेणेकरून फारच म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण होईल किंवा संभ्रम निर्माण होईल. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पाकिस्तान भारत युद्ध हे कधी होईल किंवा काय होईल हे सुद्धा तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाय बाय आणि व्हिडिओ शेअर.